सर्वोदय कन्या विद्यालय सिंदेवाही यांच्या वतीने मंगळवार रोजी वृक्षदिंडी काढण्यात आली. सदर वृक्षदिंडीची रॅलीमध्ये ढोल ताशांच्या गजरात झाडे लावा झाडे जगवा असा संदेश देत जनजागृती करण्यात आली. या वृक्षदिंडी रॅलीमध्ये विद्यार्थ्यांनी विविध प्रकारच्या वेशभूषा केल्या होत्या व या वेशभूषा पाहून स्थानिक नागरिकांचे मन विद्यार्थ्यांनी जिंकून घेतल्याचे दिसून आले. या प्रसंगी सर्वोदय कन्या विद्यालयाचे मुख्याध्यापक व शिक्षक वृंद तसेच कर्मचारी वृंद व विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
नमस्कार. विद्याप्रसारक संस्थेद्वारा संचालित सर्वोदय कन्या विद्यालय सिंदेवाही, आम्ही वृक्षदिंडीचा कार्यक्रम या पावसाळ्यामध्ये मुद्दामच घेतलेला आहे, कारण सगळीकडे वृक्षारोपणाचे महत्त्व वाढलेले आहे. जगात वाढलेले ग्लो ग्लोबल वॉर्मिंग, तापमान जे वाढत चालले, त्यामुळे वातावरणाचा समतोल जो ढास ढासळत चाललेला आहे, त्याकरिता आम्हाला समाजाला जागृती, समाज जागृती म्हणून आम्हाला विद्यार्थिनी आमच्या चिमु आमच्या चिमुकल्या चिमुकल्या विद्यार्थिनींनी एक धडा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. लोकांना एक जाणीव करून देत आहे की झाडे लावा, झाडे जगवा. झाडे आपले जीवन आहे. झाडामुळे आपल्याला खूप काही बेनिफिट्स मिळत आहे. ते आम्ही एकत्रितरित्या सर्वोदय कन्या विद्यालय, सर्वोदय कन्या विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि आम्ही सर्वांनी मिळून हा उपक्रम घेऊन समाज जागृतीचा हा कार्यक्रम केलेला आहे. याकरिता आपले सर्वांचे सहकार्य लाभले. धन्यवाद.